एकनाथ शिंदेंचे अनेक आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. आताची सर्वात मोठी बातमी. लोकसभेच्या निकालानंतर वारं फिरलं. लोकसभा निकालानंतर राज्यात राजकीय समीकरणं बदलल्याचं दिसत आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती मिळत आहे. शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले पाच ते सहा आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ते लवकरच ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समोर आलं आहे. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण शिंदे गटाचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदे गटाचे सहा आमदार ठाकरे गटात प्रवेश करणार आहे अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा मोठी राजकीय उलथापालथ होण्याची चिन्हे दिसत आहे. आता ते पाच ते सहा आमदार नेमके कोण आहेत असा प्रश्न सर्वांनाच पडत आहे. लोकसभेच्या निकालानंतर राज्यात विधानसभेचं गणित बदललं आहे. त्यामुळे आता शिंदे गटाचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात आहेत. ते आता पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेच्या जागांवरील गणित बदलणार असल्याचं दिसत आहे. मुंबईत एकूण छत्तीस विधानसभेच्या जागा आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला वीस जागा तर महायुतीला सोळा जागांवर विजय मिळाला आहे. याचा परिणाम आता शिंदे गटावर होताना दिसत आहे. शिंदे गटाचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात असल्याचा दावा शिंदे गटाचे श्रीरंग बारणे यांनी फेटाळला आहे. त्यांनी कोणतेही आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात नाही असं सांगितलं आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.